Sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
कोकणात भात शेती मोठ्या प्रमाणात केली जाते. यंदा पाऊस योग्य झाल्याने भात शेती चांगली असून उत्पादन दमदार होईल असे येथील शेतकऱ्यांना वाटते. पुढील 20 ते 30 दिवसात भात पिकून कापणीस तयार होईल असेही शेतकरी म्हणत आहेत.
यावर्षीची भात शेती चांगली आहे. पाऊस चांगला पडला समजला आणि एक महिन्यात दसऱ्याच्या मुहूर्तावर भात कापणी चालू होईल समजलं. आणि शेती आमची 212 एकर आहे, त्याच्यात आम्ही लागवड केलेली आहे.
यावर्षी परतीचा पाऊस सुरू होईल आता, काही धोका निर्माण होऊ शकतो?
हा, नाही, आता धोका नाही. आता पाऊस पडला तरी धोका निर्माण होणार नाही. भात शेती सगळी पोसवलेली आहे चांगल्या प्रकारे.
आपलं नाव?
रमेश वासुदेव परब.
शेती कशी आहे यावर्षी?
यंदा भात शेती बरी आहे. पाऊसही बरा पडला यंदा. हो, आता थोडंसं कापूक होईल. <laughs>
तरी आता भात शेती कधी कापणार तुम्ही?
अजून 15 दिवस 20 दिवस आहेत.
मग दसऱ्याच्या मुहूर्तावर.
दसऱ्याच्या मुहूर्तावर. हो,
तरी पाऊस कसा आला यावर्षी?
पाऊस बरा आहे यंदा, चांगलं पडतो आहे.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami Residency, AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. Sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्या सोबत.